नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 24 ऑगस्ट 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. गणपतीच्या उत्सवानिमित्त मागणी देखील मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे दरामध्ये चांगली वाढ या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर इतरही काही पालेभाज्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 150 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला होते. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 130 ते 140 रुपयापासून देखील बिजलीसाठी दर पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 800 ते 900 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 700 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होतात. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 140 ते 150 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 4 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे येते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला होते. हलके माल जे येते 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पर्पलची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पर्पलसाठी 150 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 100 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. मार्केटमध्ये कांद्यांच्या दरामध्ये थोडासा बदल आज पुन्हा एकदा झालेला पाहायला मिळते. तर चांगले माल जे येते 16 ते एका दुसऱ्या वक्कलसाठी 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये दर पाहायला होते. तर मार्केटमध्ये सरासरी जर पाहिलं तर 13 ते 15 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची विक्री होताना पाहायला होते. तर हलक्या मालाची आवक देखील या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या मालांची देखील मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. तर आज 1 रुपयाची घसरण, तसं पाहिलं तर 2 रुपयाची घसरण आज मार्केटमध्ये पाहायला मिळते. एका दुसऱ्या वकलसाठी 17 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आज पुन्हा एकदा दरामध्ये थोडासा बदल आज कांद्यासाठी पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे येते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे येते 30 रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. ची चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 7 रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरीसाठी 10 रुपयापर्यंत, तर विलायती कोथिंबीरीसाठी 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये आपल्याला आज 10 रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतोय. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 3 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. हलक्या मालासाठी 1 ते 2 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळते. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण शेपूसाठी बऱ्याच दिवसापासून पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहेत 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये आज घसरण पाहायला होते. चांगले माल जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आज टोमॅटोसाठी पाहायला होते. तर चांगले मालासाठी दर थोडेसे आपल्याला कमी देखील झालेले पाहायला मिळतात. आवक वाढल्यामुळे दरामध्ये घसरण आज टोमॅटोसाठी पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 35 ते 40 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होते. चवळीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या दरामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी साधारणतः दर जे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत फाफडासाठी दर पाहायला होतोय. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर दोडक्यासाठी पाहायला होतं. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. तर आज दोडक्याच्या दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतात. तर आज दुधी भोपळ्याच्या दरामध्ये देखील वाढ झालेली पाहायला मिळते. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील दर पाहायला होते. रताळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यासाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील रताळ्यांच्या ते दर पाहायला मिळतात.
बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे ते 12 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला होतात. हिरव्या चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला होतात. तर पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते 12 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आज काकडीच्या दरामध्ये थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला होते. चांगले माल जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 50, तर हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर राजमासाठी पाहायला होतं. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटी पाहू शकता. पांढऱ्या कारल्यासाठी साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होतात. भावनगरी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. आज मार्केटमध्ये शिमला मिरचीची क्वालिटी जी आहे ते हलकी पाहायला मिळते. त्याचबरोबर कमी क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 25 ते 30 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 5 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला होते. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये शेवग्यासाठी वाढ पाहायला मिळते. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला होतात. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर येते 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 4 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. सातारा आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी 50, तर मीडियम तसेच हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 20 रुपयापासून पर्यंत दर पाहायला होते. तर हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या कवळ्या आल्यासाठी दर पाहायला होतं. डाळिंबची क्वालिटी पाहू शकता. तर डाळिंबच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या का मालासाठी साधारणतः दर जे आहे 250 ते 260 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 70 ते 80 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे लहान साईजमध्ये डाळिंबसाठी दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साधारणतः 120 ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी 50 ते 60 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर ड्रॅगन फ्रूटची आवक थोडीशी कमी झाल्यामुळे चांगल्या क्वालिटीमध्ये दर ही आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 5 ते 10 रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लहान साईजमध्ये साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 13 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगडसाठी पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज स्वीटकॉर्नसाठी पाहायला होते. आवक देखील थोडीफार प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते.
गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये सीताफळाचे दर जे आहेत 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे त्याचबरोबर लहान साईजमध्ये 30 ते 35 रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला होतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला होते. आवक देखील थोडीफार आज जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला 5 रुपयांची वाढ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगले माल जे ते 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 14 ते 15 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळते.
आपल्यामध्ये.
खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला होतात.